सकाळच्या बरोबर आत्ता 6:30 वाजलेले आहेत आणि तरी पण बघा अजून पण थोडंसं असं म्हणजे हे असल्यासारखे अंधार थोडंसं, अजून एवढं फटफट असं हे झालेलं नाही. आणि इथे ना इतकी थंडी पडली आणि इतकं गार लागतंय ना, तर हे घराच्या शेजारी ना असं रान पण भिजवलेलं असतं हे ना, त्याच्यामुळं पण थंडी खूप लागते. तर हे कालच आपण हे हत्ती घासाचं आहे ना हे नेपियर लावलेलं आपण, तर ते भिजवून काढलेलं आहे. त्याच्यामुळं असं रान पण ओले असते ते चौकडून तर घराच्या भोवतानी, तर त्याच्यामुळे ह्याच्यामुळे सगळं ह्याच्यामुळे थंडी इतकी भयंकर अशी लागते ना. तर धाराला जे पाणी लागतं ना धारासाठी, तर चूल पेटवून इथे घेतलेली अगोदर आणि पाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला केंड, दुधाचं केंड हे ते आपल्याला हात हे धुवायला पण थोडंसं गरम पाणीवर, तर गार पाण्यात जर का हात जर का बुडवला ना तर अक्षरशः वाई आल्यासारखे होते, इतकी थंडी वाजते. आणि हे बघा इकडं आल्यानंतर नंतर असं म्हणजे हेच होतं, इकडं तर पटांगणात असं असल्यामुळे नंतर जास्तच गार लागतं. तरी झाडाच्या ह्याने त्यांनी थोडंसं इकडं घराकडं थोडंसं हे पण इकडून तर आपलं ओपन असल्यामुळे. शुभ सकाळ सर्वांना. तर पाणी तापतंय आपलं, तोपर्यंत आपण शेण वडून घेऊ. आणि इतकं भयान थंडी आहे ना, इतकी थंडीची लाट भयान पडली ना, खूप थंडी वाजते. आणि बघा आता 6:45 वाजलेले आहेत, तरी पण आहे ना अजून सूर्यदेवतेचं आगमन झालेलं नाही. पण आता काय करू, इतकं हे शेण हे ना आणि महाग वडून बडून बघा हे खत झालेलं आहे. आता हे टाकायचे टाकायच्या झाला कधी मुहूर्त लागते काय हे व्हाय नाही. आता कसं झाले ट्रॅक्टर हे पण आहे ना, मशीन पण आहेत ना. आता कसं आहे थोडंसं जरा म्हणजे सीझनच चालू झालेलं आहे, ट्रॅक्टर तर एक पण नाहीच राहिलेलं, सगळे उसावरच चालते ते. आणि मशीनचं असेल जेसीबीचं म्हणलं तर कुठं उसाचे रस्ते कर, काय कर, हे कर, ते चालूच राहते. तरी पण बघू, वरचा राजमा काढायला अजून टाईम आहे, त्याच्यामुळं थांबून घेतलेलं आहे. थोडं टाकायचं पण आता हे वडायचं बंद केलेलं आहे. मी उचलूनच टाकते, पण साहेबावर भैयावर वेळ आली तर ते मागच असं ढकलते. लवकर उठले कधी कधी तर लवकर तर उठायचं त्यांच्या नाही ह्याला, पण उठले तर हे करते, मागं ढकलून देते. त्याच्यामुळे एवढा खत झालेला आहे. ह्याच्यावर काय व्हायला लागले आता, हे जे आपण मुतारी काढलेली नाही, तर हे जे हे झालेलं आहे ना गोमूत्र हे ते ते ह्याच्यावर चिलटं व्हायला लागले, त्याच्यामुळे ना उचलूनच तिकडे टाकते मी शेण. पण आत्ता नाही, आता कारण हे शेणात जर का हात घातला ना जसं काही बर्फाचा गोळाच आहे असं होतंय, त्याच्यामुळे मागं ओढून ठेवू, धारा काढून घेऊ आपण अगोदर.
एका दिवशीच, त्या दिवशी 2 दिवस जरा सकाळ सकाळ दारे होते, त्याच्यामुळं थोडंसं लवकरही करण्यात आलं होतं, धारा काढण्यात आल्या होत्या. आणि ही म्हैस आपली जसं तिला ते विषबाधाचं ही झाले ना तशा तेव्हापासून आहे ना जरा चुपलीच, खराबच झाली अशी. पण जरा आहे ना तिला म्हणलं खाईल शेंगदाणा पेंड, सरकी पेंड हे ते ना, तर खात नाही ही गाई ना, पेंड खात नाही, फक्त गुळी पेंड खाते. आणि गुळी पेंडमध्ये असतं काय, फक्त मका. तर असं झालं तिचं. तर एवढं शेण मोडून घेऊ पटपट मागं. आणि बघा पाणी तापलेलं आहे चांगलं, कडक असं पाणी झालेलं आहे. एक डब्बा भरून नेला की भागून जातं सगळं. केण धुण्यासाठी आपल्याला हात हे धुण्यासाठी धारा हे काढेपर्यंत आहे ना पाणी पुरतं आपल्याला. 5 लिटर नेलं तर एक डब्बा भरून. तर हे बघा इतकं असं कडक पाणी तापलेलं आहे. तर हे केंड आहे ना गरम पाण्याने धुतलं ना तर वास येत नाही त्याचा. तसं ते धुवून आणतेत पण थोडंसं गरम पाण्याने धुतलं ना तर वास येत नाही. आणि जर का वास आला तर आपलंच नुकसान होतं ना. तर सुरुवात ही म्हशीच्या धारापासूनच होते. शेण मागं ढकललं, काय असं उचलून नाही टाकलेलं. तर म्हशीच्या धारापासून सुरुवात केलेली. आणि बघा ह्याला थोडंसं ह्या वगैरेला कातरायचं आहे, म्हणजे ह्याचे केस पण थंडीमुळे ना थोडंसं हे केलेलं आहे. जर का त्याचे केस कातरून काढले ना तर त्याला पण जरा म्हणजे थोडं बरं वाटतं, त्याला मानवलं जाईन, खाल्लेलं जे पचन होईन. पण थोडंसं थंडीमुळे ना त्याला हे केलेलं आहे. तर त्याला सोडून घेतलेली, म्हैस पाणवलेली. सकाळी सकाळी मोबाईल हे धरण्यासाठी काय कोणी एवढे अजून उठलेले नाहीत आणि काहीच नाही. तर धार काढायला म्हशीपासूनच सुरुवात करते. नाही तर मग ही वगैरे ना इतकी मोठ्या मोठ्याने ओरडते ना, एकदा सुरुवात झाली ना धाराला तिला समजतं, तिला पटकीनं अगोदर सुरुवातीला वाटतं मला सोडावा दूध पिण्यासाठी, त्याच्यामुळं इतकी कालवा करते ना. तर तिला तिच्या अगोदर मी धार काढून घेत असते म्हशीची, नंतर मग गायाची काढायची. तर बघा म्हशीची धार काढून झाली आणि एवढं असं आपल्याला दूध दिलेलं आहे म्हशीने.
हे बघा इतकी बादली आपली ही आणि इतकं आपल्या म्हशीचं हे दूध दिलेलं आहे. किती लिटर असेल अंदाजे?
आणि बघा सकाळच्या आत्ता बरोबर 10:30 वाजलेले आहेत आणि आपण हे घासाचं खुरपायचं जे नेपेर घास लावलेला आहे ना तर त्याला खुरपायला चालू केलेलं आहे बघा. आणि इथून एवढ्यात जास्त नाही, वरच्या साईडला अजिबात नाही, पण खाली इथून एवढ्यात इतकं हे भयानक आहे बघा, एवढा डांबा वरच्या साईडला असं आहे. तर ह्याचं कारण पण आहे, आपण आपली आहे ना एक 5 वर्षापूर्वी छावणी होती आणि सगळं शेणखत आहे ना इथं मोठाचे मोठा या अर्ध्या वाटणीमध्ये ना ढीग घातलेला होता शेणखताचा. त्याच्यामुळे ना इथं थोडंसं जास्तच हे काँग्रेसचं ह्याचं त्याचं गवत येतं आणि वाटायला रान वाटतं असं किती, पण इतकं भुसभुशीत आहे ना, पटपट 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 असं उरकते, मऊ रान झालेलं आहे. शेणखताने रान तरी पण असं पण भुसभुशीतच होतं, तर जास्त नाही पण एवढ्या ह्याच्यातच असा हा काँग्रेसचा जास्त डांबा येतो. आणि बघा थंडीच्या दिवसात उगवला नाही जात असं तसं म्हणतात, पण बघा आपला नेपेर घास जे आहे ना तर अशा पद्धतीचा उगवलेला आहे. थोडीशी वाढ कमी राहते, उगवायला उगवतो पण वाढ आहे ना थोडीशी कमीच राहते. आणि बघा सगळ्यांची पात जरा कमी ह्याची आलेली तणाची, आणि मलाच इतकं हे गवताचं हे आलेलं आहे ना, त्याच्यामुळे त्या पुढं गेलेल्या आहेत आणि माझं मागं हळूहळू डिकी डिकी आपलं चालू आहे हे काढायचं. तर हे असे गोंडे येतात. जर का आपण हे केलं ना थंडीच्या दिवसामध्ये ना, असे गोंडे ह्या घासाला येतात लवकरच. म्हणजे एक ही झाल्यासारखं होतं. आणि इथं आंब्याचे झाडं भरपूर 4-5 आंब्याचे झाडं इथं बारीक लावलेले दुसरे जे आहेत ना, आम्ही पण काय लावलं, हे आमच्या सासऱ्यांनी लावलेले इथं. तर दोन झाडाला अजून आंबे पण येत नाहीत. एवढे मोठे मोठे झाडं झालेत पण आंबे काय अजून येत नाही, दोन झाडाला येते ते. तर ते नांगरपाणी आहे ना त्याच्या खालचं बरंच पडून राहते, पण काही हरकत नाही, जुन्या माणसांची तेवढीच आठवण. तर पहिले म्हणजे असं म्हणायचे की आजोबांनी लावलं तर नाताला खायला येतं म्हणून. तर बघा आपली इथं हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे बघा, शेळी वेलेली आणि शेळी वेली. तर सकाळी सकाळी ना थोडंसं म्हणजे एकदा गोठ्यातलं कामावरलं ना बराच वेळ तिकडं जाण्यात येत नाही. शेळी वेली ती पण आपल्याला माहीत नाही झालं. अक्षरशः म्हणजे पिल्लं बारीक असे ओरडायला लागले त्यावेळेस बघितलं तर दोन्ही पिल्लं आहेत ना, जे पिल्लांना शेळीने जन्म दिलेला होता. आणि मुरुमाचं एकदम निब्बर झाले, एकदम असं सिमेंटचा कोबा केल्यासारखं, तरी पण थोडंसं शेणकूड हे ते लेंड्याचं जे असतं ना तर त्यांनी भरल्या, त्याच्यामुळे शेळी काय चाटना गेली ह्याला, नाही तर शेळीनी चाटून असं बरंच हे केलेलं, एक तर स्वच्छ असं केलेलं आहे तिनेच. तर हे बघा ह्याला थोडंसं कोरड्या कपड्याने ना पुसून घेतलेलं आहे. ह्याच्या तोंडातली ह्यातली दोन्हीच्या पण तोंडातली ना अशी चिकट जी घाण असते ना ती पुसून काढलेली आणि तिच्यासमोर ठेवलेलं आहे. तर थोडंसं वास मारते, थोडंसं लेंड्याचं ह्याचं त्याचं शेणकूड त्या पिल्लाला लागलेलं आहे त्याच्यामुळं. आणि थोडंसं तिकडून सोडून इकडं मोकळीही केलेली, कारण काय होतं हे करडं आहेत ना थोडेसे इकडं तिकडं गेले की शेळीने ओढ घ्यायची, इकडं तिकडं सारखं ओरडायचं हे करायचं, त्यापेक्षा तिचा दावच सोडून दिलं. एक अर्धा एक तास राहतील तिच्यापाशी, नंतर मग आपण बांधू. तर एका पिल्लाची उठून ही झालेली. आणि बघा सुरुवातीचं दूध आहे ना तर बरेच दिवसाचं हे झालेलं असतं, तर आपण पिळून काढायचं, काढलेलं आहे म्हणजे ते दाखवण्यात नाही आलं, पण पिळून काढलं सुरुवातीचं बरेच दिवसाचं साचून राहिलेलं असतं, त्याच्यामुळं त्याला खीळ फोडणं असंही म्हणतात. आणि नंतर मग करडाला सोडलं. आणि करडाला आहे ना पोटभरही असं पिऊन द्यायचं नाही, कारण थोडंसं लहान जीव असतो त्यांचा, पचायला थोडंसं हे होतं. एक अर्धा एक तासाने डब्बल पाजायचं, पण एक सलग असं पोटभर दूध नाही पिऊन द्यायचं करडांना. तर थोडंच पाजलं, एक करडू पेले. आता ह्याला आपण थोडंसं उचलून पाजावं लागेल, कारण हे जे उठलेलं आहे ना ते अगोदर जन्मलेलं आहे आणि हे पाठीमागून, त्याच्यामुळं थोडंसं जरा हे आहे. आणि ह्या शेळीने ना पाडबकरं दिलेलं आहे. पहिल्यांदा वेळेस पण हिला दोनच झाले होते ना, दोनच व्हायला पाहिजे, जास्त जर का तीन झाले ना तर दूध पाजण्याचं अगर पेण्याचं थोडंसं हे होतं, पाजावं लागतं आपल्याला. मग एकाला सोडायचं, दोन धरून ठेवायचे, असं करावं लागतं. आणि जर का दोन असले ना त्यांची ती पेते, त्यांना काय जास्त हे करावं लागत नाही. आणि ही शेळी इकडं आली तिच्यामुळं हिचा बघा कालवा किती चाललेला आहे. तिला वाटतंय मलाही सोडावा, तर तिला वाटतंय चरण्यासाठीच ही चालली, त्याच्यामुळे तिचा कालवा चाललेला आहे उठून. आणि बघा वेल्यानंतर आहे ना हिला गुळी पेंट ठेवलेली आणि पाणी ठेवलेली. ही बकेट आहे ना, ही छोटी बकेट 2.5 लिटरची, ही ह्यांना पाणी ठेवण्यासाठीच आहे. तर 2.5 लिटर शेळी पाणी पेलेली. आणि कुठलीही आपली गाई असेल, शेळी असेल, म्हैस असेल, वेल्यानंतर ना नक्की म्हणजे आठवणीने पाणी ठेवायचं म्हणजे ठेवायचं. काय होतं, आग पडल्यासारखी होत असते आणि एवढं बघा, एवढे थंडीचे दिवस आहेत ना, तरी 2.5 लिटर शेळी पाणी प्यालेली. थोडीशी गोळी पेंड पण ठेवून घेतली, पाणी पेले. पाणी हे प्याल्यामुळं हे काय होतं, झार पाडण्यास लवकर मदत होते. आणि इथं कुट्टी टाकून घेतलेली आणि करडांना हिरजापासून बाजूला केलेलं आहे, थोडंसं कोंडून ठेवलं. काय होतंय, सारखं जर का तिच्या कासात सारखं त्यांनाही जास्त दूध प्यायलं जातं तर पचायचं नाही आणि हिचं पण खाण्याकडे लक्ष राहत नाही. सारखं मग त्या करडांना चाटण्यासाठी तिचं लक्ष राहतं. त्या करडांना आहे ना कोंडून टाकलेलं आहे. आणि बघा इथं आहे ना शेजाऱ्यांच्या ह्यांची पाईपलाईन चालली होती, तर त्याच्या खालून आपली गेलेली होती. नेमकं त्यांना माहीत नाही आणि त्यांचं चाललेलं आहे, त्याच्यामुळं पाईपलाईन कधी त्यांना करायची काय हे पण आपल्याला म्हणजे आपल्याला काय कल्पना नाही. तर त्यांच्याकडून आपली पाईपलाईन फुटलेली, तर तेवढंच असं जोडण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि नंतर मग त्यांना बुजून घ्यायचं चालू होतं, त्याच्यामुळं उभं राहिले, कारण जेणेकरून आता बुजलं तर परत अजून तितकं उकरायचं हे करायचं, त्याच्यामुळे ना थोडंसं उभं राहून सांगितलं व्यवस्थित असं की हे नंतर जोडण्यासाठी ठेवा, एवढं असं बुजू नका म्हणून. तर त्यांचं चाललेलं आहे तसं, ते पण नाही ते करणार. पण एक मातीही गेली जर का अर्धा बराबर बराचसा तुकडा.
करीन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीनं मी क्षमा मागते. कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ये थेरडे, कशाला आली? जा इथून, उठ म्हणते ना, जातीस की नाही? दुसरी घर नाही दिसली तुला? म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत.
आणि हा शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, तर चारच गुरुवार पडलेले. आणि कोणी कोणी काय करतं, दरवर्षी आहे ना हे जे लक्ष्मीव्रताचं जे पुस्तक आहे ना ते देऊन उद्यापन करतं, कुणी 3 वर्ष करतं, तर कुणी हा फक्त हळदी कुंकू फळ हे देऊन हे करतं. पण आम्ही राहतो तोच वस्तीवर आणि इतके कामाच्या तलाली आहेत ना लोकांच्या सगळ्यांच्याच म्हणजे. आणि कसं आमच्याकडे ना 6:30 वाजेपर्यंत बायका रानात काम करतात. 6:30 वाजता म्हणजे अंधारच पडतो. तिथून आल्यानंतर आहे ना ज्याचा त्याचा स्वयंपाक हे ते असतंच चालू. तर बोलवलं होतं पण काही नाही, माफ करा म्हणल्या, नाही येऊ शकत, स्वयंपाक हे करायचं आहे. तर आज आहे ना जेवणाचा बेतमध्ये पुरी, बासुंदी आणि बटाट्याची भाजी, वरण भात असं केलेलं आहे शेवटच्या गुरुवारी. आणि बघा ह्या सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 2-3 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. काय कुठली नजर लागली आणि काय झालंय काय सांगता येत नाही. कोंबड्या बसवल्या की काय होतंय, म्हणजे जिथं कोंबडी खूड झाली तिथंच तिला बसायचं. जर का अंड्याहून ही होत नाही, अंड्या उभा राहतात आणि हे करतात. आणि ही जी आपण कोंबडी माझ्या मैत्रिणीकडून आणली होती, त्यांनी पण विश्वासाने, त्यांनी तरी काय म्हणजे असं एवढं हे नाही आणली, पण 21 अंडे हिला घातले होते, हिने फक्त 7 पिल्ले काढलेले इथं. आता काय झालंय काय नाही काय सांगता येत नाही. आणि अगोदर मी कोंबडी बसवली म्हणजे एक 6 महिन्यापूर्वी कोंबड्या बसवलेल्या बरोबर सगळेचे सगळे पिल्ले 21-22 अंडे घातले ना, 1 ते 2 अंडं खराब व्हायचं नाही, तर सगळे अंडे आहेत ना पिल्ले निघत होते आपले. आणि ह्यावेळेस अशी म्हणजे नजर लागल्यासारखं झाले, काय झाले, दृष्ट लागल्यासारखं झालं आहे माझ्या कोंबड्यांना तर. आणि त्यामुळं काय केलं आहे, जिथं कोंबडी खूड बसलेली म्हणजे अंडे देऊन जिथं ज्या जागेवर खूड झालेली ना त्याच जाग्यावर अंडे ठेवलेले आहेत. आता इथं आहे ना थोडंसं उघड्यावर आहे मांजरे पासून आहे ना आपण जे सोलार बसवलेलं आपली विहीर आहे ना, तर घराच्या जवळच आहे, एक रोडच आहे मध्ये फक्त, तर तिथला ऊस सुरू केलेला आहे. ह्या ऊस आहे ना ते 8 महिन्याचा आहे, खाण्यासारखा आहे, निब्बर नाही आहे जास्त. आणि वर आपण अगोदर जो आणत होतात ना 11 महिन्याचा ऊस होता, त्याला तुरे आले होते, तर पूर्ण ते कारखान्याच्या जायच्या आता वेळ आलेली, तर पाणी सोडलेलं आहे त्याच्यामध्ये, ओलं पण आहे, तर वापसाला आलं की कारखान्याला जाईलच तो. तर ह्याच्यात आहे ना चिखल आहे अजून पण, म्हणजे ट्रॅक्टरमध्ये येत नाही चिखल, म्हणजे पाय नाहीत फसत आहे, त्याला संक्रांत झाल्यावरच पाणी सोडावं लागतं. इतकं हे चिबडं रान म्हणतात ना, तर ते हे रान आहे. तर इथलं आजपासून ऊस तोडायला सुरू केलेलं आहे. आणि ट्रॅक्टर भरायला आहे ना आपल्याला तिथंच भरावं लागणार आहे, नेऊन आहे ना तिकडंच नेऊन भरावं लागणार आहे, कारण ट्रॅक्टर आहे ना ह्याच्यामध्ये घातलं तर फसल, इतका इतका चिखल आहे, पायाला नाही चिखल लागत, पण ट्रॅक्टर ह्याच्यामध्ये 100% फसणार, तर आपल्याला ट्रॅक्टरमध्ये ऊस तिथंच भरावं लागणार आहे. आणि आज एकटीवरच आहे, एकटीलाच तोडून भरून न्यायचा आहे ऊस, कारण सगळे जे ते आपल्या आपल्या कामाला बाहेर गेलेले आहेत, आज घरी कुणीच नाही. आणि बघा ह्या जो कलोळ होता ना आपला मोठाचे मोठा तलावासारखं तळ्यासारखं वाटत होता ना, ते बघा ते अशा पद्धतीने. आणि आत्ता पाणी ना इकडचं 2 मोटर, एक लाईटवरची एक सोलारवरची, दोन्हीची दोन्हीही चालू येतात, म्हणजे एक लाईटवरची 2 सोलार असे 3 चालू येतं, कधी 2 कधी 3. तर पाणी सगळं उपसलेलं आहे, सगळं म्हणजे खाली गेले. मध्यभागी विहीर आहे, ती विहीर आपली अशी होई एकदम खाली अशी, तर तिचं पाणी बघा असं गेलेलं आहे. ही एक 6 परस विहीर आहे, तर पाणी सगळं ह्यातलं कमी झालेलं आहे. वरचं ओढा जे आहे ना ते व्हायचा बंद झालेला आहे, त्याच्यामुळं पाणी आता वरचं जे आहे ना ह्याच्यातलं तर ते कमी झाले ना, आता फक्त विहिरीतच पाणी येते. आणि बघा बराचसा ऊस तोडून झाला, पण एक 5-6 मोळ्याचा अंदाज कमी पडायला लागला, तर म्हणलं परत डबल उद्या अजून आणण्यापेक्षा अजून थोडंसं तोडावा. आणि हे बघा इथं एवढा भरून घेतलेला आहे. आणि घास गवत हे असेल ऊस असेल तर 1-2 दिवसाचा अंदाज असा तोडून नेलेला आहे. जो दादा येत असतो मदतीला तो काय आज आला नाही, तर एकटीवरच होतं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.